हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिता's किचनमध्ये. तर आज आपण बनवलेला आहे अंबार म्हणजेच करंदी सुकट, त्याचा सुकं कालवण केलेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. करंदी घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, हळदी पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, कोळी मसाला, धनिया पावडर, कोकम घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर, दोन वांगी घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. आता पहिल्यांदा आपण करंदी आहे ती आपण गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत, जेणेकरून ती नरम होईल. आता एका टोपामध्ये आपण दोन चमच तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपण कांदा टाकून घेणार आहोत. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आणि हिरवी मिरची सोबतच टाकलेली आहे, ती चांगली परतून घेणार आहोत आपण. पाहू शकता आता ब्राऊन झालेला आहे कांदा. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत कोळी मसाला दोन चम्मच, चवीप्रमाणे मीठ, जिरा पावडर, हळदी पावडर अर्धा चम्मच, धनिया पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच. सर्व मसाले चांगले परतून घेणार आहोत. सर्व मसाले चांगले परतून झालेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडंसं पाणी, जेणेकरून मसाला करपू नये म्हणून. तुमच्याकडं या रेसिपीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडं म्हणतात अंबार वांगा बटाटा. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये करंदी. आता आपण परतून घेणार आहोत.
आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये वांगा कट करून घेतलेला आहे आणि बटाटा सोलून घेतलेला आहे, पाहू शकता. तो टाकून आता आपण मिक्स करून घेणार आहोत. दोन तीन मिनिटासाठी वाफेवर ठेवणार आहोत. ही रेसिपी आपण वाफेवर शिजवणार आहोत. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. आणि आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा ग्लास एवढं पाणी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपण दोन चार मिनिटासाठी वाफेवर ठेवणार आहोत, जेणेकरून बटाटा आणि वांगा चांगला शिजला गेला पाहिजे. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. पाहू शकता कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कोकम आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चांगलं परतून घेणार आहोत. ही रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पुन्हा एकदा थोडा एक दोन मिनिटासाठी झाकण देऊन वाफेवर ठेवणार आहोत. आता झाकण काढून घेणार आहोत. बारीक चिरून ठेवलेला होता टॅमॅटो, तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचा आहे. आता आपला बटाटा पण शिजलेला आहे, तयार आहे आपला सुक्या करंदीचं कालवण. अशाच नवीन रेसिपी पाहायची असतील माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन एका रेसिपीमध्ये.